मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ दाखवलं होतं की जे मी घरच्यासाठी नारळ आणते, त्या नारळामध्ये एका नारळाला ना मस्त असा कोंब आलेला, असं फक्त देठासारखा आला होता. मग मी काय केलं, त्याला मुंबईला जाते वेळी ना मी काय केलं, एका बादलीमध्ये ठेवलं आणि बादली भरली पाण्याने. आणि मग म्हटलं मी येईपर्यंत बादलीतलं पाणी सुकलं तर, म्हणून मी ना काय केलं, अंगणामध्ये ठेवली ती बादली, म्हणजे असं ह्याच्यामध्ये. तर ते पाणी आहे ना सुकलं नाही, बादली पण भरून राहिली पावसाच्या पाण्याने. आणि ते नारळला नुसतं असा देठ होता वरती. आणि आता ते नारळाचा रिझल्ट तुम्हाला मी दाखवते, थांबा. हे बघा, हे बघा, बघा नारळ आहे ना वाऱ्याने वगैरे इकडे तिकडे हलू नये म्हणून साठी मी काय केलं, चारी बाजूला दगडी लावून ठेवली. आणि नारळ बघा, मी आता हलवते ना तरी नारळ पडत नाहीये, तसा नाही तसा उभा आहे. आणि रिजेक्ट तुमच्या समोर आहे बघा. म्हणजे जे आपण वापरायला नारळ असतो त्याच्यामध्ये जर कोंब असेल तर तुमच्याकडे जागा असेल तर ते नारळ फोडू नका. एका बादलीमध्ये कशात तरी त्याला ना असं उभा करून ठेवा, पण ते पाणी वतत जायचं. आता पावसाळा आहे म्हटल्याच्या नंतर इथे मी नव्हती म्हणून मी त्याला अंगणात ठेवून गेली एका बाजूला. आणि बादली बघा भरलेली आणि भरलेली आहे, पाऊस तर बंद होत नाही, पाऊस सुरूच आहे, बादली भरलेली आहे. आणि हे बघा किती पानं आली बघा, आहे की नाही. आता थोडं आणखीन थोडीशी ती पानं पसरली ना का मी चांगली मस्त कुठेतरी जागा बघते बाहेर आणि मग तिथे लावते, आहे की नाही. मस्त बघा, असा उपयोग करून घ्यायचा. तो नारळ फोडला असता तर खराब होऊन गेला असतं, पण समजा हा नारळाचं झाड जर वाढला तर आपल्याला नंतर फायदा होईल ना, आपल्याला नाही आपल्या मुलाबाळांना, होय की नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.